धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यात पाथरवाडी गाव म्हणून एक आहे. तिथनं एका ताईचा आपल्याला फोन आलता. आपण मागल्या 4 दिवसात एक व्हिडिओ टाकला होता
बोकड नाही म्हणून
की आपण आराधखाना करायला लागलोय, भांडवल जवळ नाही, पैसा जवळ नाही आणि बोकड तर घ्यायचा आहे, पैसा तर कसलाच नाही. तर त्या ताईनं आपल्याला फोन करून सांगितलं, एवढं मोठं मन दाखवलंय त्यांनी. सांगितलंय माझ्यात एक 25 किलोचं बोकड आहे आणि एक 10 किलोचं आहे आणि एक बारकं 5-7 किलोचं आहे. कुठलंही न्या तुम्ही, 6 महिन्यानं पैसे द्या किंवा वर्षानं पैसे द्या, मी तुम्हाला पैसे मागत नाही, फक्त येऊन बोकड घेऊन जावा. आणि जरी तुम्हाला यायला पैसे नसलं तर मी पैसे देते, पण येऊन बोकड न्या. खरंच ताई मनापासून तुमचं धन्यवाद. त्यांचं नाव बी आहे, पण मी आता काही सांगत नाही तुम्हाला सविस्तर. मी कविता ताईला तुमच्या महूदला, तर कविताईनं बघा काय केलंय, बांगड्या भराय नेले आणि दुसरं काय केलंय ते मला माहित नाही, ते तुम्हालाच दिसतंय. इकडे सासूबाईची गडबड दळणं नीट करायचं चालू आहे. तेवढ्या अडचणीत त्या पाठीत वरते आणि पाठीतनं मका खाली सांगते, तरी पण त्यांचं चालूच आहे तिथं काम.
ढिली पडत नाही कामाला.
हा.
हा, हा.
आणि त्या पण आले होते बरं का. आता आम्ही तिघ जण गेलो होतो, मी, ही सासूबाई आणि ही पिल्लू, असं आम्ही चौघ जण आता महूदनं आलोय. तिचा चालू आहे इकडं चहा. चहा तेवढा सारखा लागतो बघा, गरगरीत अजून ती पण नुसत्या दुधाचा आहे का नाही?
उपास आहे आज, रविवार आहे. इकत आणायचं का दूध तुम्हाला? घरचं दूध आहे ना, मग काय वाटा वाटा लावलंय माझ्या मागे.
अगं पण तुझी आई काम करतीन, तू का करत नाही?
आई मला म्हणते चहा कर, तोपर्यंत मी दळण नीट करते.
सासूबाई तुम्हाला चहा प्यायचा आहे? होय, चहा प्यायचा आहे का?
जरा ही जरा पाटी. बघू परत पिऊया.
नाही ना प्यायचा?
बघू चहाचं परत ही पाटी जरा तिकडं उचलून केलं.
मी कुठं चहा पितोय? बघू परत, बघू परत. हा करा पालती.
कशाचं पार्टी कशाचं काय
होय,
हा जरा दामानं बरं का, नाही आमचा फ्रीज पाडचाल.
नाही आणि कशाला पाडू, दळण नीट करायचे की.
दळण किती पाहिले नीट करायचं आहे?
दोन चार पाहिजे.
तरी सरासरी 4 पायल्या मका नीट करायची आहे, कारण भाकरीच 2-2.5 पायले जाणार आहे. त्या परडीला परत ही करावं लागतंय, अजून परडी पिठानं भरावं लागते, त्यात अजून काय जाईल.
हा त्यात ही आढळ ठिकाण शहरात ती सुपार
तर सासूबाई म्हणते द्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, परड्याचं सगळं काय भरायचं असेल काय करायचं असेल माझी मी बघते, तुमची तुम्ही मी सांगते तसं करा. कारण त्यांनी कार्यक्रम भरपूर केलेला आहे, त्यामुळे ते सगळं जी काय आहे ते त्यांच्यावरच सोपवायचं आहे का नाही?
बरोबर आहे.
मग मी काय चुकीचं बोललोय का?
नाही नाही, चुकीचं नाही, तुम्ही चांगलंच बोललाय.
हा
तुम्ही काय शिकायचा?
नाही नाही, आम्हाला काही शिकायचं गरज नाही, आम्ही शिकू तुमच्यासारखं म्हातारं झाल्यावर, पण आता नको.
हा तेच म्हणलं.
ए परत आण रे.
इकडे चहा सपाक झालेला दिसतोय बघा. डब्याला पाक खरडू खरडून साखर टाकाय चालू केली आहे. आ.
चहात साखर टाकली ना तुमच्या संग बोलत बोलत बर. चहात साखरच गेली नाही. आता जरा पिऊन बघितला तर सपक लागायला लागला.
बघा पावडर कशी खरकुटी आली पावडरीची. आणि ढिल्ला मीटर नाही हो इथं, 8 दिवसाला GS पाव किलो संपतो या.
संपू द्या, आणणार आहे ना तुम्ही उगाच का ते.
अजिबात आणणार नाही. एकतर पैसा नाही, माझं डोकं बिघडायला लागलंय. तुम्हाला काय आहे?
अहो खाल्ल्यावर संपतं नाही, खाल्ल्यावर तसं ठेवल्यावर कशाला संपतंय?
आ. मग मी बी तिला ते सांगतोय हो, नुसता चहाच्या पुड्याचा वास घ्यायचा,
हा बघायचं ठेवायचं, बघायचं ठेवायचं, खायचंच नाही काय.
नुसत्या चहाच्या पुड्याचा वास घ्यायचा आणि चहा प्यायल्यागत करायचं.
हा तसंच ठेवायचं. ए बाबा आण घे ते सूप आणि ते आण.
काय आहे ही?
तर बघा, ही शाल एक आणली आहे, लागणार आहे.
आण इकडं.
तर ह्या बघा, ही शाल एक आणली आता महूदला गेल्यावर, आणि ती देवीला एक साडी आणली आहे.
देवी साडी. आपल्याला जेवढं होतं तेवढं करत राहायचं, ढिलं पडायचं नाही. होय.
अहो करायचं सहज माणूस म्हणतो आरात खाना करून बघाव, पण खरंच करून बघाव कळतंय.
अहो कुठलंही झालं केल्याशिवाय कळत नाही, त्यात पडल्याशिवाय माणसाला खरंच कळत नाही.
इथं तुम्हाला एवढं एवढं साहित्य दिसतंय, पण एवढ्या साहित्याला भरपूर सारे पैसे गेले. तर आज आम्ही 5-6 दिवस झालं दोघं जण आबततोय पळतोय, आणि रात्री माणसं कमी पडते ती म्हणून रात्री किती वाजता सासूबाईला आणाय गेलोय?
रात्री 9:30 5:30 6 वाजता हल्ला होता.
हा, तर सासूबाईच्या घरी करेक्ट मी 7 वाजून 7 मिनिटांनाच पोचलो होतो आणि त्यांना इथं घेऊन आलोय 9 वाजता.
रात्री 9 वाजता. आणि तिथं सासू म्हणजे जेवण करा, तर मला म्हणलं, म्हणजे आईला म्हणलं की मी शनिवार सोडून आलो नाही तर आल्यावर मला म्हणलं ताट कर ताट कर, तर मग म्हणले आई म्हणली आता ग तिथं म्हणताय शनिवार सोडलाय ना, आता तर कुणाला ताट करायचंय? तर म्हणते तर मलाच ताट व मामी, तुम्ही तिथं अजून अर्धा पाऊण तास घालवला असता, त्यामुळे मी जेवलोय असं म्हणलं.
मला सांगा, एक तर गारठ्याचं मी टी शर्टच फक्त घालून गेलतो ये जलद म्हणून, तिथं जर जेवण केलं असतं तर येताना मला किती अजून थंड वाजली असती, गारठं लागलं असतं.
आताच गारट
आता रातच्यापासून गारठं भरपूर पडायला लागलंय बघा. अगोदर म्हणायचो गारठं नाही, पण आता गारठेला सुरुवात झाली. आणि बघा हे असा रंगीबेरंगी चहा झालाय मस्त बाकी. प्या हो, मी आहे तोपर्यंत ढिल्लं पडू नका.
तुम्ही कुठे जायचं?
त्या बघा आमचा चहाचा पहिला नंबर ही आहे. म्हाताऱ्या माणसासारखा सारखा चहा लागतो. हा, मांडी खाली काय ठेवलं? हा, तर असू द्या, काम करून लेकरांना भूक लागली असेल. आणि तुम्हाला बाहेरचं दाखवतो आज लेकरांनी घाण कशी काढली. तर ह्या बघा हे पलीकडल्या झाडाचं ठप्प फिप्प तोडले. तर आज शेणखत बी इकलं होतं एक डम्पिंग, तर पोरांनी हे तिथं जे पडलं होतं ते पूर्ण पलीकडे ओढलं, ते ठापं बी तेव्हा तिथं टाकलेलं दिसते. तर उद्याला ही पूर्ण पटंगण झाडून घ्यायचं सकाळ सकाळ आणि पूर्ण सडा टाकून सारवून घ्यायचं. तर उद्या काम आहे ते भरपूर.
लय आहे ती भरपूर.
आणि ही नारळ पोत्यातली नारळ आहे ते तेवढ्याची केसर पण आपल्याला काढायची आहे.
काढायची ती. हो, ती काय हाताने निघते ती का ते हाय काय गावात म्हणला ना तुम्ही.
चहा पिऊन होईल का?
अहो पिऊ द्या की, का लागलाय माझ्या चहाच्या मागं तुम्ही? पिऊ द्या मला चहा पाणी, का लागलाय दमवायला उगं?
एवढी इथं दोन तांबे ठेवले, किती पाणी पाहिजे तेवढं पी, पण चहा प्यायला टायमिंग नाही. कारण पाणी प्यायला 2 सेकंद लागत नाही, तर पण चहाला कमीत कमी अर्धा तास जातोय.
का?
काम करायची ती का नाही, त्याला फुकून प्यावं लागतंय ना.
हो का, मी फुकतच नाही.
इकडं कशी घन मिशन चालू आहे? इथं लेकीला म्हणतोय फुकून प्या, पण सासू तिथं काय नाही ढवळती घ्या.
तुम्हाला लय वाईट वाटत असलं तुम्ही पण प्या.
मी चहा घेत नाही हो.
बांगड्या भरल्या, बांगड्या भरल्यावर मला म्हणतात पैसे किती झालं ग? त्यांना वाटलं मी अर्धा डझन बांगड्या भरल्या त्या गाई. मी म्हणलं झाले तर 200 रुपये. मला म्हणते तर बांगड्याचं रेट वाढले तर का काय? अहो म्हणलं दोन दोन डझन बांगड्या भरल्या त्या, 4 डझन झाले त्या बांगड्या, 200 रुपये द्या. म्हणजे ते इतक्या बांगड्या भरतीस ती वे.
तिथनं जेवण ठीक आहे.
तसं नाही, मी हिला विचारलं होतं तर ही म्हणली होती दीड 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 3 डझन भरायचे इथे. पण तुमचं आता परत काय ठरलं मला तर काय माहीत आहे. आणि कॉफीच्या बांगडीचा सर्रास रेट असतो कमी, पण आता त्या बिचारीने कसे वाढवून घेतले ते त्यांना माहिती. जाऊ द्या, तर आपल्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे बरं का, जोरात काय तुमची लेक तर तुम्हाला मदत करू लागत नाही.
ते बी करता इकडं तिकडं, काय थोडं काम आहे, ती काय बसली बी तेव्हा.
हा, ते बी इकडं तिकडं करतंय वय. बरं आहे की मग, लेक तुम्हाला आपली बोटावर खेळवते आणि तुम्ही इकडे खेळताय.
नाही नाही, तिकडलं सगळं काम तिनं आवरलं. आपलं बसून बसून लय भारी नाही, आपलं बसून बसून नाही ते काम आपण करायचे.
आता ते सूप आहे परत आहे, पण त्याचं वारं घालून म्हणते ती पुरी होते ते.
आता तुम्हाला काय नवीन लगीन करायचं आहे का पुरी व्हायला?
होय सासूबाई, पोरगी देता का दुसरी तुमची?
काय आपल्याला माहित नाही.
दुसरी पोरगी देता का तुमची?
एक देऊनच फसली ती दुसरीची अपेक्षा करायला चालली ती या.
हो, आपण त्यांना हायच कुठं दुसरी पोरगी द्यायला.
मग तुम्ही कसं विचारताय?
होय सासूबाई, तुम्हाला किती पोरी आहे ते?
हा.
या काय म्हणावं ऐक.
काय बोलावं ग आता? हा.
या काय म्हण की तू एकच आहे म्हणा मला पुरगी.
खाली का मान घातली?
आवा खडा एखादा गेला मग तुमचं होयाचं बोलणं, पण एखादा खडा मुरमाचा खडा येते ह्यात. हा.
तर सासूबाईची किलती मजा, सासूबाईला काय दुसरी मुलगी नाही.